पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणारा रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना या हंगामात सुरू झालेला नाही. हा कारखाना विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या ताब्यात अनेक वर्ष असून त्यांचे चिरंजीव ऋषीराज पवार हे चेअरमन आहेत. विरोधकांनी अनेक वेळा या कारखान्यासंदर्भात आवाज उठवून आमदार पवारांवर निशाणा साधला होता. भाजपचे उद्योग आघाडीचे नेते संजय पाचंगे यांनीही सतत घोडगंगा कारखान्यासंदर्भात कागदोपत्री पाठपुरावा करत साखर आयुक्त कार्यालयाकडून व इतर स्रोतांद्वारे माहिती गोळा करत अनेक पत्रकार परिषदा घेत आवाज उठवला होता. त्याच पार्श्वभूमीवर पाचंगे यांनी पुन्हा एकदा रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्रापूर येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी नेमके काय म्हणालेत संजय पाचंगे याचाच आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं त्याची वस्तुस्थिती समोर आणण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. गेले एक वर्ष आमदार अशोक पवार, त्यांचे चिरंजीव चेअरमन ऋषीराज अशोक पवार यांनी जाणीवपूर्वक कारखाना बंद ठेवलेला आहे. हा कारखाना बंद पाडून बँकेचा लिलाव करून तो खाजगी घ्यायचा हा त्यांचा कट आहे. तो कट आम्ही आज या पत्रकार परिषद उघडकीस आणलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आज ते आरडाओरड करत आहेत की राज्य सरकारने जाणीवपूर्वक राजकीय दृष्टिकोन ठेवून कारखान्याला वेठीस धरला आणि कर्ज देत नाही. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की दोन हजार तेवीस चोवीसचा गणित सुरू करण्यासाठी पस्तीस रुपये पस्तीस कोटी रुपये कर्ज राज्य सहकारी बँकेने कारखान्याला दिलेलं आहे. परंतु ते कर्ज कारखान्याने कारखाना सुरू करण्यासाठी वापरलं नाही, तर बोगस देणी दाखवून चौदा कोटी रुपये ऊसाची एफ आर पी आणि बारा कोटी रुपये ऊस तोडणी वाहतूक यांची देणी दाखवलेली आहे. परंतु वास्तव असं आहे की ऊस तोडणी वाहतूकदार यांची देणी देण्यासाठी दोन हजार बावीस तेवीसला नावरा बँक ऑफ इंडियाकडून तीस कोटी रुपये यांनी कर्ज उचललेलं आहे आणि त्या गळ्यात हंगामाचं एकूण बिल ऊस तोडणी वाहतूकदारांचं सत्तावीस कोटी रुपये होते आणि प्रत्यक्षात घेतले तीस कोटी रुपये, म्हणजे त्यातलेच तीस तीन कोटी रुपये शिल्लक राहतात. तरीसुद्धा कारखाना सुरू करण्यासाठी दिलेल्या पैशातून बारा कोटीचा अपहार आमदार अशोक पवार आणि त्यांचे चिरंजीवांनी केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की एकशे सात कोटीचं कर्ज त्यांनी अजून मागितलं आहे, परंतु त्यामध्ये कोजन असेल, बेसल डोस असेल, व्यवस्थापन असेल यासाठी ते ख कर्ज मागितलेलं आहे. बेसल डोसचं जे कर्ज आहे ते फेडलं नाही म्हणून बँक ऑफ बडोदांनी कारखानाची जप्ती केली अशा बातम्या प्रसिद्ध करून जाणीवपूर्वक सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु बेसल डोसचं कर्ज हे खतासाठी असतं आणि कारखाना बंद असल्यामुळे एकाही शेतकऱ्याला ते खताची वाटप केली नाही. पण हे पैसे गेले कुठं? हे पैसे आमदार अशोक पवार, त्याचे चिरंजीव आणि संचालक मंडळानेच हडप केल्याचा आमचा आरोप असून केवळ कारखाना दोन हजार तेवीस चोवीस जसा बंद होता तसा चोवीस पंचवीसला चालू झाला नाही पाहिजे, कारण चालू झाला तर त्यांचं खाजगी विकत घेण्याचं स्वप्न व धुळीस मिळणार आहे. म्हणून आमदारांनी ही खोटी आरडाओरड केलेली आहे. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही त्यांचे नेते आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार रोहितदादा पवार हे जे त्या आमदार अशोक पवार यांचे पाठीराखे म्हणून पुढे येत आहेत, तर त्यांना या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आमदारांनी जाणीवपूर्वक वीस हजार शेतकऱ्यांना वेठीला धरून घोडगंगा बंद पाडला आहे आणि तो खाजगीत घेऊन स्वतः चालवण्याचा त्यांचा डाव आहे. असाच प्रयत्न करून त्यांनी यापूर्वी व्यंकटेश कृपा हा कारखाना सुरू करून घोडगंगाला वेठीला धरलेला आहे, तीच पुनरावृत्ती पुन्हा ते करत आहे. आणि म्हणून आमदार अशोक पवारांनी जे काही पस्तीस कोटीचं कर्ज ते कुठं वापरलं, कोणत्या शेतकऱ्याला एफ आर पी दिली, कोणत्या ऊस तोडणी वाहतूकदाराला बारा कोटी रुपये दिले याची यादी जाहीर करावी. तसेच जे बेसल डोसचं कर्ज आहे कोणत्या शेतकऱ्यांना त्यांनी खतं दिली आणि कोणत्या शेतकऱ्यांनी खताची परतफेड केली नाही याची यादी जाहीर करावी. जर यामध्ये सत्यता आढळली तर आम्ही नक्कीच आमदार अशोक पवारांचं सत्कार करू, परंतु हे सगळं खोटं असून यांनी ही रक्कम हडप केलेली आहे. हे जर ते सत्य उघडकीस आलं तर त्यांनी कारखान्याचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा. तसंच या ठिकाणी मी शरदचंद्र पवार साहेब यांना विनंती करतो की आपण शेतकऱ्यांचे जाणते नेते आहात, परंतु आपलाच एक आमदार जो कारखान्याचा भ्रष्टाचार करून वीस हजार शेतकऱ्यांना वेठीला धरून देशोधडीला लावत आहे, त्यांच्या प्रपंचाची रोजीरोटी हिसकावत आहे, जाणीवपूर्वक केवळ अठरा लाख रुपये गोपीनाथ मुंडे महामंडळाचे भरले नाही आणि कारखान्याचा गाळप परवाना घेतला नाही. आज रोजी कारखान्याकडं एकशे चार कोटीची जे काही शिल्लक साठा आहे तो होता, सतरा कोटी रुपये कोजनचे येणे होतं, म्हणजे एवढे पैसे शिल्लक असताना केवळ अठरा लाख रुपये भरले नाही आणि दुसरीकडे सांगतात की आम्हाला कर्ज दिलं जात नाही. या कर्जाचं त्यांनी लूट चालवलेली आहे आणि म्हणून याची चौकशीची आम्ही नामदार अजितदादा पवार यांच्याकडे मागणी केलेली आहे. तसेच या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा त्यांच्या नेत्यांना या पत्रकार परिषदेतून आव्हान केलेलं आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत आमदार अशोक पवार, चेअरमन ऋषिराज अशोक पवार यांनी वस्तुस्थिती जाहीर करावी, अन्यथा जर तरीही हा घोडगंगा बंद पाडण्याचा त्यांचा डाव असेल तर आम्ही पंधरा ऑगस्ट नंतर घोडगंगा सहरी सहकारी साखर कारखाना ते गोविंदबाग अशी पदयात्रा काढून जोपर्यंत या कारखान्यात कारखान्याच्या संचालक पदावरून, चेअरमन पदावरून आमदार अशोक पवार, ऋषिराज अशोक पवार आणि संचालक मंडळ यांना बरखास्त केलं जात नाही तोपर्यंत त्या ठिकाणी उपोषण करणार आहे. आणि आमदारांनी पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही जी माहिती मागितलेली आहे ती जर पुराव्यासह जाहीर केली नाही आणि गप बसायची भूमिका घेऊन भ्रष्टाचार गिळायचा प्रयत्न केला तर त्यांना पंधरा ऑगस्टनंतर एकशे एक बांगड्यांचा आहेर त्यांच्या वडगाव या निवासस्थानी जाऊन देण्यात येणार आहे. मुळातच कारखाना हा बंद पडण्याची स्थिती नाही, कारण यापूर्वी तीनशे कोटीपर्यंत कारखान्याचं कर्ज गेलं होतं, परंतु आता केवळ दीडशे कोटीच्या आसपास कर्ज असताना कारखाना बंद कसा पडतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वीस हजार शेतकऱ्यांना वेठीला धरणाऱ्या या भ्रष्ट आमदाराला राष्ट्रवादी काँग्रेसने हाकलून द्यावं, त्यांना पक्षातून काढून टाकावं अशी आमची मागणी आहे.